हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि जर कोण नवीन असतील आणि त्यांनी माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा.
आहे. आणि आता उन्हाळीसुद्धा कामं सुरू झालेली आहेत, जसं की आपण ब्लँकेट वगैरे धुवून टाकतो या म्हणजे साफसफाई वगैरे व्यवस्थित करतो, कारण पावसाळ्यात कसं असतं, पाऊस पडत असतो आणि खूप चिकचिक असते आणि आपल्याला त्या गोष्टी होतही नाही. मेन म्हणजे ब्लँकेट वगैरे ते वाळलं पण जात नाही. तर बघा, मग मी आत्ता ते पूर्ण पुन्हा गॅलरी एकदा साफ केलेली आहे आणि पुन्हा कुंड्या वगैरे चेंज केलेल्या आहेत. आणि आजचा डेलीचं रुटीन जे मी काय करत आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि अंशचंसुद्धा. तर चला, तर हे बघा, असं ब्लँकेट वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि गॅलरी पूर्ण अशी साफ करून घेतलेली आहे. आणि त्या कुंडी जी तुळशीची कुंडी ती मध्ये ठेवली, कारण ह्या साईडला ठेवलं ना कसं आता म्हणजे साईडला असं होत होतं आणि सारखं धक्का पण लागत होता, म्हणून तिला अशी मी मध्येच ठेवली आहे. का तर आपली सावली पण नको पडायला म्हणून असं. आणि असं कोणी आलं तरी ते चांगलं वाटत नव्हतं, कारण ह्या साईडला तुळस होती ती आणि मग ती तुळसची चेंज केली. हे बघा, अशी गॅलरी वगैरे मी पूर्ण असं साफ करून घेतलं आहे, पूर्ण अशी क्लीन केलेली आहे काच, कारण अंश आता घरी आहे तर सारखं त्याचा हात लावणं चालू असतं. आणि हा जो मनी प्लांट आहे पूर्ण डस्ट आता रोडच्या कडेला आहे हा फ्लॅट, तर आणि नेमका खालीच आहे, तर ह्याच्यावरती पूर्ण अशी डस्ट बसते म्हणून पूर्ण हे साफ वगैरे करून घेतलेलं आहे. आणि बघा, तुम्हाला दाखवलेला ते किती दिवस झालं, पूर्ण असा मनी प्लांट खूप छान असा फुटलेला आहे आणि खूप छान वाटतं असं नाही का. आणि बघा, हे असं पूर्ण डस्ट बसते तर पूर्ण असे पानं वगैरे पुसून घेतलेले आहेत.
बघा, आता अंशला सुट्ट्या आहेत आणि सकाळी पण आंघोळ झाली होती, त्याचं सगळं आवरून झालं होतं. पण आता कसं उन्हाळ्यात पण गरम किती होतं आहे, तर ह्याचं चाललं होतं खेळणं. आणि हे त्याला लहानपणी म्हणजे तो 1.5-2 वर्षाचा असेल त्यावेळेस त्याला हे आणलं होतं आणि आत्ताही त्याला त्यात खूप खेळायला आवडतं. तर बघा, त्याला खेळायला मग देते आणि त्याच्यानंतर मग अंशला खाऊ घातला आणि तो झोपून गेला. आणि बघा, आत्ता वाजले आहेत 5:30, 6 वाजत आलेले आहेत. तर म्हटलं स्वयंपाकाची सुरुवात करावी, कारण पिंपरीला जायचं होतं म्हणून. तर बघा, आमरस करून घेत होते हे, पटपट म्हटलं स्वयंपाक करून घ्यावा. आता उठला की त्याला खायला चारून आणि जाऊयात, कारण आज शनिवार पण होता आणि त्यांचा उपवास पण होता. आणि हा व्हिडिओ खूपच लेट post करते आहे मी, कारण एडिट वगैरे करायला खूप वेळ लागतो, त्यामुळे थोडे थोडे उशिराच ब्लॉग येतात, तर तुम्ही पण समजून घेत जा. तर हे बघा, आमरस असा करत होते मी, पूर्ण असं त्याच्यात पाणी न अजिबात पाणी घातलं नव्हतं आणि तसंच मी आमरस करत होते. पण त्याचं बघितलं ना, थोडंसं जरी पाणी नाही घातलं तर ते असं गोळा होऊन बसलं होतं. मग मी काय केलं, थोडंसं थंड पाणी अर्धा फुलपात्र वगैरे ओतलं असेल आणि म्हटलं चला पटपट करून घेऊया. आणि स्वयंपाकाची तयारी करत होते. पिंपरीला जायचं होतं, तर का जायचं होतं हे तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये समजेलच. आता अंश पण घरी आहे आणि त्यालाही असं वेगवेगळं खेळायला वगैरे, कारण TV mobile त्याचं जास्त बघणं नसतं. तो कंटिन्यू माझ्यासोबत खेळणं बोलणं त्याचं असतं, त्याला वेळ द्यावा लागतो मला तेवढं खेळायला वगैरे त्याच्यासोबत. आणि हा सगळं त्याने त्याला देणं पण गरजेचंच आहे, कारण लहान आहे आणि त्याला समजत नाही. त्याच्यातले जे शब्द वगैरे असतात बोलण्यातले ते माझेच शब्द असतात, कारण दिवसभर आम्ही दोघंच घरात असतो आणि मी जे बोलेल तेच ते ऐकत असतो आणि तेच बोलत असतो, असं त्याचं आहे. पण तरी म्हटलं थोडा त्रास देतो, मग आता घरी आहे तर त्याला खेळायला वगैरे वेगवेगळं काय काय खेळायचं असतं आणि मग एवढं आपण घरात एवढं खेळणं नाही खेळून होत. आणि मेन म्हणजे गार्डनला पण न्यायचं काय नाही, गार्डनला पण घेऊन जाते, पण सकाळचं 10 वाजताच ऊन येते आणि तिथं गार्डनला नेऊन पण काहीच उपयोग होत नाही, कारण पूर्ण गरम झालेलं असतात घसरगुंडी वगैरे आणि मग त्याला खेळायलासुद्धा भेटत नाही तिथं, म्हणून सकाळचं जात नाही. आणि संध्याकाळचं गेलं तरी दिवसभर तो झोपतही नाही, कारण पहिलं कसं व्हायचं, स्कूलमधनं आला की तो झोपी जायचा आणि त्यानंतर मग उठायचा, मग काय वाटायचं नाही. पण आता तो झोपतही नाही आणि पार 5-5:30 वाजता झोपतो आणि मग रात्रीचं परत जागवतो. त्यासाठी म्हटलं चला पटपट उरक.
बघा देवाचा दिवा लावून झालेला आहे आणि आता आमरससुद्धा करून झालेला आहे. तर मग पनीरची भाजीचं मी तुम्हाला दाखवलं होतं की मी पनीरची भाजी करणार आहे. तर पनीरची भाजी केली आता. तर मी नक्की पनीरची भाजी कशी बनवते ह्याचा व्हिडिओ नक्की बनवेल, तुमच्यासोबत शेअर करेल. जसे बाकीचे आत्ताचे व्हिडिओ भरपूर असे मी भाजी कशी बनवते काय बनवते ह्याचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते, तसंच पनीरची पण भाजी कशी बनवते ह्याचा व्हिडिओ नक्की मी शेअर करेल. आणि आता बघा मी कशी बनवली पनीरची भाजी. आम्ही दोघंच असतो, त्यामुळे जास्त काही भाजी लागत नाही. अंशच्या पण आपण जास्त भाजी लागत नाही, त्यामुळे तेवढी भाजी पुरेशी होती, उलट राहते शिल्लक. आणि चला तर मग आता पटपट चपात्या वगैरे करून घेते आणि कुठं जाणार आहे तेही तुमच्यासोबत शेअर करेल आणि काय गिफ्ट घेणार आहे अंशसाठी तेही तुम्हाला समजेलच. चला तर मग
तर बघा जेवणासाठी चपातीची भाजी, आमरस चपाती आणि पनीरची भाजी आणि हिरव्या मिरच्या थोड्याशा तळल्या होत्या, कारण उपवास होता त्यांचा म्हणून. आणि त्यांना मिरची खूपच आवडते जेवताना. खरडा जर असेल तर खूपच छान. आणि मग बघा असं जेवण वगैरे त्यांचं झालं, आम्ही दोघांनी जेवण करून घेतलं, अंशला पण खाऊ घातलं होतं आणि निघालो होतो आम्ही पिंपरीला. तर जात असतानाचे बघा मी काही व्हिडिओ वगैरे तुमच्यासोबत शेअर करत चाललेले आहे. खूप छान वाटतं मला ह्या साईडने जाताना, कारण घोडा वगैरे तिथं भरपूर आहे असं बघण्यासाठी. आणि खरंच खूप छान असं प्रत्येक ठिकाणी असं काही नाही काही केलेलं ते आहे, ते बघायला खूप छान वाटतं. तर बघा पिंपरीमध्ये चाललो होतो आणि हे जे आहे ते भाजी मार्केट आहे. तर बघा कशासाठी जाणार आहे हे तर तुम्हाला समजलंच आता की कशाला जाणार आहोत, तर काय घेण्यासाठी गेलेलं आहे हेही तुम्हाला समजेलच. तर बघा आता म्हटलं पिंपरी खूपच म्हणजे उशीर होतो, कधी कधी लवकरच बंद होती आणि काही घ्यायला वगैरे भेटत नाही. आता कामावरून येऊन त्यांचं आवरून आलो होतो म्हणून. तर बघा आम्ही आलो होतो ह्या शॉपमध्ये, तर काय घ्यायला आलो होतो तुम्ही बघाच. तर बघा पिंपरीमध्ये आम्ही आलो होतो आणि ह्या शॉपमध्ये आलो होतो. इथे भरपूर असे खेळणी वगैरे होते आणि तिकडे तुम्ही बघून तुम्हाला दिसत होतं असेल की त्याची किती एक्साइटमेंट आहे आणि त्याला गेम घ्यायची होती म्हणून आम्ही खास इथे आलेलो होतो.
काय रे अंश?
आणि बघा मग त्याच्यासाठी बघत होतो, जसं अंशच्या पप्पांना पाहिजे होतं मारिओ वगैरे त्यामध्ये असतात ते वाले गेम हव्या होत्या त्यांना, आणि तशाच टाईपचे आम्ही गेम वगैरे बघत होतो. पण अंशचं बघा काय काय चाललं आता त्याला इथं भरपूर अशी खेळणी दिसत होते आणि खरंच त्या शॉपमध्ये पूर्ण अशी खेळणी होती, भरपूर छोट्या मुलांची खेळणी होती आणि खूप काही घेण्यासारखं होतं. पण आता भरपूर आहे अंशला, पण आता म्हटलं हे घ्यावं कारण सुट्ट्या आहेत आणि बोर होतो तो पण घरातच कंटिन्यू घरात असतो. आणि म्हटलं चला आपण, आणि ह्याच्यासोबत असं नाही की तोच एकटा खेळू शकतो, त्याबरोबर दोन गेम येतात, दोन म्हणजे दोन रिमोट येतात आणि दोघं पण खेळू शकतात.
ये देखिए सर, ये इसके अंदर सब इनबिल्ट है। ये है यूएसबी, ये है ऑडियो, ये वीडियो।
बघा आता आम्हीही त्याच्यासोबत खेळत असतो.
पीछे टीवी लगा हुआ है, उसके ऊपर लगा के आपको चेक करके देंगे।
खूप छान आहे ही गेम छोट्या मुलांसाठी. आणि ह्याच्यामध्ये असं व्यतिरिक्त बाकीचं जसं आपण मोबाईलमध्ये गेम बघतो तशा गेम नव्हत्या आणि ते जे होते ते एक्सप्लेन करत होते की कशा पद्धतीने आहे गेम वगैरे आणि कसं वापर करायचा वगैरे ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघतालच आता.
नीचे रख, जमीन पे रख। ये देखिए सर, ये एक रिमोट और ये दो रिमोट। नहीं, इससे अच्छा नहीं है, बहुत बढ़िया है सर, नंबर 1 चल रहा है। रिटर्न गिफ्ट में मैंने 150 पीस दिए हैं कस्टमर को। बहुत चल रहा है सर। ऐसे 500 हजार वाला भी आया था, सेल हो गया। लेकिन मेरे को बताओ, मेरे को बताओ क्या चाहिए आपको? पजल चाहिए, मिल जाएगा मैडम। बाहर चले जाओ आप, पजल वगैरह पे ध्यान दो, छोड़ो उसको। हाँ सर, नहीं मिला तो ये 140 में आपको आ जाएगा। हाँ सर, सर सेम गेम है, ये रेगुलर वाला है, ये है HDMI। HDMI में लगाना है 4K ultra, ठीक है सर। ये उसका वायर, ये उसका USB cable, कैसे चलाना है पूरा डिस्क्रिप्शन दिया हुआ है। ये एक रिमोट, ये दूसरा रिमोट। आप यस बोलो, जो पसंद है आप बोलो, मैं चेक करके दूंगा। 1500 का है, डिस्काउंट करके 1200 रुपये में आपको आ जाएगा होलसेल रेट। फ्रोजन वाला था ना मैडम, 4 in 1 frozen का पजल
नॉर्मल कंसोल वाला क्या
वो अभी नहीं है, अभी ये वाला आया है न्यू शॉर्टकट, इजी और बेस्ट। मैं भी खेल सकता हूँ, आप भी खेल सकते हैं, छोटे बच्चे भी खेल सकते हैं, 3 years, 4 years, 5 years। आपको जिसको खिलाना है आप खिला सकते हैं बच्चों को, सब चेक करके दूंगा। आपके लिए स्पेशल 1150 कर दूंगा, 1500 में बेचता हूँ, 1150 कर दूंगा, ले लो। तो 4K चाहिए कि रेगुलर चाहिए? छोटू को अंदर बुला, क्या कर रहा है छोटू को अंदर बुला, आज जोर से मत चिल्ला, लिख के लगा दे, 2 मिनट्स के अंदर लगा दे बेटा पहले वो।
हे बघा त्याचं असा रिमोट वगैरे होता आणि टीव्हीला कनेक्ट कसं करायचं ते ते सांगत होते.
हमारा काम है सर आपको एक्सप्लेन करना, सही बात है कि नहीं है, समझे ना?
ये बघ, काका मारते ना तुला.
प्रॉपर एक्सप्लेन करेंगे आप, कैसे प्रॉपर काम करेंगे ना वो घर पे आप परफेक्ट बच्चे को लगा के देंगे, भाई ऐसा लगाना है, ये इसको पावर देना है।
पण तो सोनीचा यायचा तसला तो बटनांचा, तशा प्रकारे त्यांना रिमोट हवे होते, पण तसं नाही भेटले, त्यांच्याकडे नव्हते.
सेम फायर स्टिक कैसा रहता है, ये गेम्स का फायर स्टिक है ऐसे समझो,
नंतर येतील बोलले होते, पण म्हटलं आता गेलो तर कशाला जायचं माघारी, आता घेऊनच जाऊया.
ठीक है। ये ऐसा है ना, उसके अंदर लगेगा, इसके अंदर सेल डाला है, ये लगेगा परफेक्ट।
मध्ये त्याला आईन्सचं पण चाललं होतं, मध्ये मध्ये त्याला काय काय दिसत होतं, काय काय घ्यायचं असं चाललं होतं.
अभी आपका मैं चेक करा देता हूँ। मैडम तीनों जन बाहर गए, क्या कर रहे हैं?
आणि ते ते एक एकदम व्यवस्थित असं एक्सप्लेन करून सांगत होते.
छोटू को अंदर बुलाओ,
1,500ला ती गेम होती, 1000ला त्यांनी आमच्याकडून घेतली आम्ही फायनल.
छोटू को बुलाओ, उधर कैमरा ये गेम लगाना है।
आईन्सचं बघा, आईन्सचं वेगळंच चाललं होतं, काही ना काही त्याचं चालू होतं. आणि खरंच खूप छान गेम आहे. मग आम्हाला तर खूप छान आवडली, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे की आम्ही पिंपरीमध्ये कशासाठी गेलो होतो. आणि खरंच सॉरी, हा व्हिडिओ खूपच लेट post केला मी, कारण खूप टाईम लागतो. सगळ्यांना सोपं वाटतं की व्हिडिओ बनवते वगैरे, यूट्यूबचे व्हिडिओ टाकते, पण व्हिडिओ टाकणं सोपं नाही आहे, कारण काढणं, त्याला एडिट करणं, खूप अशा गोष्टी बघाव्या लागतात आणि त्याच्यानंतर तो post होतो. खूप जणांना असं वाटतं ही व्हिडिओ बनवती आणि काय तर व्हिडिओ बनवती, post करत असती, पण त्याच्या मागं किती मेहनत आहे हे ज्यावेळेस ते व्यक्ती करतील ना त्यावेळेस त्यांना समजेल. एक आवड म्हणून आपण करत असतो, बोलणाऱ्यांना काही बोलत असतात, जाऊ दे आता त्या गोष्टींकडे नाही आपण लक्ष द्यायचं. हे बघा कसे वाटले गेम बघा, आता ही कनेक्ट केली होती आणि खूप छान पद्धतीने ते काकांना एक्सप्लेन करत होते आणि खूपच छान गेम आहे. बघा एकदा तुम्ही कंटिन्यू करा.
स्टार्ट. ये मैंने खेला दो प्लेयर, ये स्टार्ट, ये ले लीजिए आपका। ये आगे चलेगा, इससे जंप खाना है, गोली है, गोली जंप। ठीक है सर, स्टार्ट हो जाएगी अभी। ठीक है सर, ये गोली।
दोनों दोनों रिमोट अलग अलग है क्या?
हाँ, ये फर्स्ट है, इसके ऊपर मार्कर से लिख देने का फर्स्ट, उसके ऊपर मार्कर से लिख के देने का सेकंड.
पण अभी हमें कैसे समझेगा कि वो फर्स्ट कौन?
जो सिलेक्ट होगा ना, जो नीचे ऊपर सिलेक्ट होता है वो फर्स्ट रहता है. स्टार्ट करने के बाद ये देखो ब्लू प्लेयर चल रहा है ना, ब्लू प्लेयर कभी भी फर्स्ट होता है, लाल प्लेयर सेकंड, इस साइड का प्लेयर सेकंड रहता है. उसको सिखाओ आप कि कैसे खेलना है, एक दो दिन में सीख जाएगा बच्चा.
छान असे गेम भेटली अंशसाठी, त्यातमध्ये आम्ही दोघं पण खेळू शकतो असे आहे.
हो गया सर.
बाहेर आल्यानंतर ना बघा इथे ज्यूसचं शॉप दिसलं, म्हटलं चला आपण जाऊयात आणि कोल्ड कॉफी पिऊया म्हणून 3 कोल्ड कॉफी सांगितली. तोपर्यंत अंशची चालली होती इथे मस्ती, त्याचं काही नाही काही चाललेलं असतं. आणि मेन म्हणजे त्याच्यासाठी जे वॉच घ्यायचं होतं ते त्या दिवशी आम्ही तुळशीबागेत गेलो होते आणि तिथं पाहिलं होतं आणि तेच सेम वॉच इथे पण होतं. म्हटलं ठीक आहे, त्याची इच्छा आहे तर घेऊन टाकूया म्हणून हे वॉचही घेतलं. आणि त्याचे एक्सप्रेशन बघा, त्याला खूप छान वाटत होतं आणि ह्या वॉचसाठी तो रडत होता त्या दिवशी पण. पण म्हटलं ह्याला काही समजणार नाही आहे, पण तरी पण त्याचं चाललं होतं घ्यायचं आणि खूपच छान तो एक्सप्लेन करत होता. खूप छान मम्मा, मला खूप छान आवडली असं त्याचं चाललं होतं. आणि खरंच मुलांना कितीसुद्धा वस्तू घ्या, खेळणी किती घ्या, प्रत्येक गोष्ट किती पण घ्या, मुलांसाठी कमीच असतं. आणि कसं आहे आता नवीन नवीन काही नाही काही येत राहतं आणि त्यांना पण ते दिसतं तर ते मागितल्याशिवाय राहतच नाहीत. त्यातमध्ये अंशच्या पप्पांचं आणि आता अंशची चालली होती मस्ती, तर तुम्हाला हेही या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. इथं झाऱ्या घेतला होता, त्या झाऱ्याबरोबर त्यांच्या दोघांचं खेळणं चाललं होतं आणि खूपच त्याला अशी मस्ती घालायला लागते. आणि त्यातमध्ये त्यांनी दिलं होती कोल्ड कॉफी, तर बघा माझ्यासाठी चालली होती बनवायची त्यांची. आणि अंशला आणि अंशच्या पप्पांना दोघांना म्हटलं तुम्ही प्या अगोदर, मग मला मी घेते, कारण अंशचं आधी नको चाललं होतं आणि नंतर म्हटलं मला हे हवे, तर 3 नंतर सांगितलं होत्या, पण एक यायला वेळ लागणार होती, तोपर्यंत म्हटलं तू पिऊन घे, कारण ह्याला खूप वेळ लागतो प्यायला आणि छोटा आहे त्यामुळं तर खूपच <laughs> वेळ लागतो. आणि त्याच्या मस्तीत मस्तीत चाललेला असतो, मस्त एन्जॉय करत असतो, प्रत्येक गोष्ट मस्त असे एन्जॉय करत असतो तो. आणि त्याच्याकडूनच खूप अशा गोष्टी शिकायला भेटतात, त्याच्यासोबत बालपण आम्हालाही जगायला भेटतं. आणि खरंच मुलांमध्येच आपलंही बालपण दिसलेलं असतं असं म्हणतात, ते बरोबरच आहे. त्यांच्याबरोबर आपणही पुन्हा आयुष्य जगायचं असतं आणि ते मी करत असते, कारण त्याच्याबरोबर खेळणं झालं म्हणजे प्रत्येक गोष्टीत मी त्याच्यासोबत असते. खेळायला वगैरे कुठं जरी घरात जरी आम्ही खूप खेळत असतो दोघंजणं, फुटबॉल वगैरे असं भरपूर असं खेळ खेळत असतो, तर आम्ही दोघं भरपूर असं मी त्याला वेळ देत असते आणि त्याच्यातच मी माझं लहानपण शोधत असते. आणि चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आणि बघा अंशचं आता गाडीवर चाललं होतं तर त्याचं त्या वॉचसोबत खेळणं चालू होतं आणि खरंच त्याला ती वॉच खूपच आवडली होती, म्हणून त्याचं त्या दिवशी चाललं होतं. आणि म्हटलं आता पिंपरीला गेलो नक्की असेलही, म्हणून आवर्जून आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो आणि भेटलं ते वॉच आणि फायनली वॉच घेऊन आम्ही घरी आलो होतो. घरी आल्यानंतर पण बघा ह्यांचं चाललं होतं जोडणं की कसं सांगितलं होतं आणि ते कसं लावत होते हे त्यांचं चाललं होतं. आणि खूप छान पद्धतीने ह्यांनी पण अशी ती गेम लावली आणि म्हटलं अंशला शिकवत होते की गेम कशी खेळायची वगैरे. व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि अंशचा गेम कसा वाटलाय तेही सांगा.
आणि ना ऐक ना, आणि ना तुम्हाला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.
थांबा, अंशसोबत बोला.
अजून
तुझी गेम कशी वाटली ते आवडल्यास कमेंट करा.
माझी गेम कशी वाटली? चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.